मागील दोन महिन्यांपासून राज्याच्या राजकारणात आमदार सुरेश धस केंद्रस्थानी आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आकाचा आका म्हणत धनंजय मुंडेंना त्यांनी टार्गेट केलं, त्यावरून सुरेश धस प्रचंड चर्चेत आले. मराठा समाजाने तर धस यांना डोक्यावर घेतलं होतं. मात्र याच सुरेश धसांवर आता मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठताना पाहायला मिळते. पहिल्यांदा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात घेतलेल्या भूमिकेवरून आणि आता मंत्री धनंजय मुंडेंच्या गुप्त भेटी घेतल्यावरून भाजप प्रदेशाध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धस आणि मुंडेंमध्ये समेट घडवून आणल्याचं बोलल्या जात आहे. यात निश्चितच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या परवानगीशिवाय बावनकुळे पुढाकार घेणार नाहीत. म्हणूनच दुसरीकडे अशीही चर्चा आहे की धस आणि मुंडे यांचं मनोमिलनही फडणवीसांची राजकीय खेळी आहे. यात फडणवीसांनी डोकं वापरून कोणते डाव साधलेत? फडणवीस यांनी एकाच वेळी मुंडे, जरांगे आणि धस यांचे पंख कसे छाटलेत? त्या पाठीमागे नेमकी कोणती राजकीय गणित आहेत, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. शुक्रवारी सायंकाळी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपण सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये भेट घडवून आणली आणि त्यांच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केल्याची कबुली दिली. त्यानंतर चांगलंच राजकीय वादळ उठलं. धस आणि मुंडेंची भेट झाल्याची बातमी कळताच संपूर्ण महाराष्ट्र अवाक झाला. या भेटीवरून तिघांच्याही भूमिकांमध्ये विरोधाभास होता. शेवटी धस यांनी आपली मुंडेंसोबत दोन वेळा भेट झाल्याची कबुली दिली. पंधरा वीस दिवसांपूर्वी बावनकुळे यांच्या निवासस्थानी आमची पहिली भेट झाल्याचं धस यांनी म्हटलं. ती भेट साडेचार तासांची होती, याची कबुली सुद्धा बावनकुळे यांनी दिली. त्यांच्यामध्ये थोडे मतभेद आहेत पण मनभेद नाही आहेत. येणाऱ्या काळात मतभेदही दूर होतील असं सूचक वक्तव्य देखील बावनकुळे यांनी केलं. दुसरी भेट केव्हा झाली तर बुधवारी सुरेश धस हे मुंडेंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले होते. मंत्री धनंजय मुंडेंची डोळ्यांची शस्त्रक्रिया झाल्यानं आपण भेटलो, याची एवढी चर्चा का? आपला मुंडे विरोधात लढा सुरूच राहील असंही धस यांनी म्हटलं. मात्र मागील पंधरा दिवसांपासून धस यांची मुंडे विरोधाची धार कमी झाली आहे, हे कुणीही नाकारू शकणार नाही. पण का कमी झाली आहे याचं उत्तर काल महाराष्ट्राला मिळालं. धस मुंडेंच्या भेटीची माहिती मिळताच मराठा आंदोलक Manoj Jarange Patil हे सुरेश धसांवर तुटून पडले. मराठ्यांच्या पाच हजार वर्षांच्या इतिहासात एवढा मोठा धोका कुणीच दिला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एकही आरोपी सुटला तर त्याला सुरेश धस जबाबदार असतील अशी संतप्त प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी दिली आहे. सोबतच राज्यातील मराठा समाजाच्या टार्गेटवर देखील सुरेश धसच आले. काहीच दिवसांपूर्वी सुरेश धस हे सरकारला वाचवण्यासाठी परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावरून घेतलेल्या भूमिकेमुळे अडचणीत आले होते. आता मुंडेंच्या भेटीमुळे चांगलेच बॅकफूटवर गेले. अर्थात ही चाणाक्ष फडणवीसांची खेळी असल्याचं बोलल्या जात आहे. त्यांनी सुरेश धस यांचा वापर करून एका दगडात अनेक पक्षी मारल्याची चर्चा आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकाधिकारशाही चालते.
पालकमंत्रीपद भाड्याने दिलं जातं, त्यामुळे जिल्ह्यात गैरप्रकारांना वाव मिळतो याची जाणीव यापूर्वीच फडणवीसांना होती. परंतु धनंजय मुंडे आपले निकटवर्ती असल्यानं इच्छा असूनही त्यांना काहीच बोलता येत नसेल. तेवढ्यात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, त्यात मुंडेंचे खास असलेल्या वाल्मिक कराडचं नाव आलं, ज्यात फडणवीसांनी सुरेश धस यांना फ्री हँड दिला. धस यांनीही आक्रमकपणे भूमिका मांडली. एवढंच नाही तर पुढे जाऊन धनंजय मुंडेंचे कृषी विभागातील गैरप्रकार देखील समोर आणले. या सर्व गोष्टींमध्ये सुरेश धस हे प्रमुख मराठा चेहरा म्हणून समोर आले, ज्यात मनोज जरांगे देखील साईडलाईन झाले. हे फडणवीस यांना हवंच होतं. शिवाय धस यांच्या माध्यमातून धनंजय मुंडेंचेही पंख छाटले. पण दुसरीकडे भाजपचा कोर वोटर असलेल्या ओबीसी समाजामध्ये अशी भावना तयार झाली की धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी फडणवीसच सुरेश धसांना बळ देत आहेत. सोबतच सुरेश धस यांच्या आरोपांमुळे महायुतीमध्ये अंतर्गत तणाव वाढतोय, सरकार देखील अडचणीत येऊ लागलंय. सुरेश धस विरोधकांची भूमिका आक्रमकपणे मांडत असल्यानं विरोधक त्यांच्यात सामील होऊन सरकारला धारेवर धरण्यात कुठेही कमी पडत नाहीयेत. यात उपमुख्यमंत्री अजित पवारांची देखील मोठी नाराजी बघायला मिळते. धनंजय मुंडे यांनी देखील बोलून दाखवलं की आपलेच लोक आरोप करतात, याचं जास्त वाईट वाटतं. सुरेश धसांमुळे बावनकुळे आणि अजित पवारांची माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना तारांबळ उडायची. बावनकुळे यांनी याबद्दल सुरेश धस यांना समज दिली, पण तरीही सुरेश धस यांची सुसाट गाडी थांबायला तयार नव्हती. शेवटी बावनकुळे यांनी पंधरा वीस दिवसांपूर्वी त्यांच्या निवासस्थानी मुंडे धस यांची भेट घडवून आणली. याची अधिकृत बातमी माध्यमांवर नव्हती, पण भेट झाल्याच्या चर्चा होत्या. त्याआधी जोर धरू लागल्यात, कारण धसांनी मागील पंधरा दिवसात नरमाईची भूमिका घेतली होती. अशातच बुधवारी धस यांनी मुंडेंची दुसऱ्यांदा भेट घेतली. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की त्यांच्यात कुठेतरी मनोमिलन व्हायला लागलंय, असं आपण या वेळेला तरी म्हणू शकतो. बावनकुळे यांनी धसांना सांगितलं असेल की हे प्रकरण वाल्मिक कराडपर्यंतच मर्यादित राहू देत आणि धनंजय मुंडेंची भ्रष्टाचाराची प्रकरणं आता बाहेर नको, नाहीतर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारची अजून कोंडी होईल. विरोधकांना सुरेश धस यांच्या माध्यमातून आयतं कोलीत मिळेल. अर्थात हा केवळ आपण अंदाज लावू शकतो, पण प्रत्यक्षात काय चर्चा झाली हे त्यांनाच माहिती आहे. पण या भेटीवर बावनकुळे एवढं म्हणाले की त्या दोघांनी एकत्र मिळून काम करायला पाहिजे. असं झालं तर जिल्ह्याचा आणि पर्यायानं मराठवाड्याचा विकास होईल. दोघांच्या वेगवेगळ्या भूमिका एखाद्या विषयात असू शकतात, पण सर्वच बाबतीत मतभेद नको व्हायला. ते मतभेद दूर करणं हे पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं. या सर्व गोष्टींशिवाय येणाऱ्या काहीच महिन्यात महायुतीतील तिन्ही घटक पक्षांना एकत्र मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवायच्या आहेत. त्यात महायुतीत अशा पद्धतीनं आतापासूनच ठिणगी नको. मुंडेंवरील आरोपांमुळे भाजपचा महत्वाचा वोटर असणारा ओबीसी समाज नाराज होऊ शकतो, याची जाणीव असल्यानेच आता सुरेश धस यांनी थांबायला हवं असं भाजप पक्षाला वाटत असेल, कारण सुरेश धस यांचा आता योग्य वापर करून झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. काही दिवसांपूर्वी आष्टीतील सुरेश धस यांच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी पंकजा मुंडेंना सोबत नेलं होतं. त्यांचाही वाद मिटवण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केल्याचं बोललं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं रान पेटवलंय, धनंजय मुंडे यांचा आका असा उल्लेख करत त्यांना मुख्य सूत्रधार सुचवत राहिले, कृषी विभागाचे घोळ समोर आणत राहिले. आता ते सुरेश धस मुंडेंच्या गुप्त भेटी घेत आहेत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया देणारे धस मुंडेंची दोन वेळा भेट घेऊनही त्यांची कानोकान खबर माध्यमांना लागू देत नाही. या उलट माध्यमांनाच प्रतिप्रश्न करतात की ही बातमी लीक कुणी केली. एकंदरीत या सर्व गोष्टींमुळे सुरेश धस आजच्या घडीला तरी त्यांच्याच मराठा समाजासाठी विलन ठरलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात येणाऱ्या काळात काय होईल हे कळेलच, पण यावरून गलिच्छ राजकारण करणाऱ्या या नेते मंडळींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.